नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी मदतनीस मोठी अपडेट आहे. या परिपत्रकमध्ये मदतनीस दहावी पास मदतनीस का डावलण्यात आले, अंगणवाडी मदतनीससाठी असं का करण्यात आले, हे सविस्तर माहिती आपण या परिपत्रकमध्ये बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. या परिपत्रकमध्ये मदतनीसबद्दल काय नवीन अपडेट देण्यात आले हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल दहावी पास मदतनीस का डावलण्यात आले हे सविस्तर तुम्हाला समजणार आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, या ठिकाणी महाराष्ट्र शासन एकात्मिक बालविकास सेवा योजना, जिल्हा परिषद कोल्हापूर येथून हे परिपत्रक करण्यात आले. या परिपत्रकमध्ये अंगणवाडी मदतनीस यांना दहावी पासवरून का डावलण्यात आले हे सविस्तर आपल्याला माहिती बघायचे. तर बघा, दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक करण्यात आला होता. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, आयुक्तालय रायगड भवन, मुंबई. विषय काय देण्यात आले या ठिकाणी बघा, विषय आहेत मदतनीसमधून सेव सेविका पद पदी पदोन्नती देत असताना दहावी पास मदतनीस डावललेले बाबत हे विषय आहेत. तर का डावल डावलण्यात आले, आपल्याला प्रत्येक जी आरमध्ये नवनवीन नियम आलं होतं, ते सर्व सविस्तर माहिती आपल्याला बघायचं आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हे सर्वांना समजेल की कोणत्या मेथडने या ठिकाणी मदतनीस पदावरून डायरेक्ट सेविका या पदावरती पदोन्नती देण्यात आली आणि दहावी पास आहेत त्या मदतनीसांना का डावलण्यात आले हेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा, विषय पाहिलं तुम्ही, मदतनीसमधून सेविका पद पद पदोन्नती देत असताना दहावी पास मदतनीस मदतनीसांना का डावलण्यात आले. तर बघा, संदर्भ क्रमांक एकूण सहा पॉईंट देण्यात आले. तर पहिला आहे महिला व बाल कल्याण विभाग यांच्याकडील शासन निर्णय दिनांक नऊ जानेवारी दोन हजार तेवीसने भरती प्रक्रिया राबवण्यास मंजुरीबाबत हे संदर्भ आहेत. दुसरं संदर्भ आहे महिला बाल कल्याण विभाग विभागाकडील भरती प्रक्रिया शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस. तिसरा नियम आहे आपल्या कार्यालयाकडील भरती प्रक्रिया स्थगितीबाबतचे सत्तावीस चार दोन हजार तेवीसचा संदर्भ आहे. आणि चौथा आहे शासन निर्णय दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीसचे भरती प्रक्रिया सुधारित अटी व शर्तीचे हे चौथा संदर्भ क्रमांक आहे. आणि पाचवा संदर्भ क्रमांक आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी गडहिंग्लज यांच्याकडील जावक क्रमांक आस आस्था अंगणवाडी सेवा पदोन्नती पंधरा चौऱ्याण्णव दोन हजार चोवीस दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीसचे पत्र आहेत. आणि सहावं संदर्भ आहे कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ संघाचे संघाचे दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीसच्या निवेदनावरून कारवाई करण्याबाबत आपले दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीसचे पत्र. आता हे सहा संदर्भ आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. या संदर्भानुसार पद पदोन्नती देण्यात आले आणि आपल्याला हे संदर्भ या ठिकाणी संदर्भामध्ये प्रत्येक ठिकाणी तारीख देण्यात आले. या तारीखमध्ये आपल्याला या जी आरनुसार हे भरती केली गेली आहेत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला पुढे डिटेलमध्ये बघायचं आहे. महोदय, उपरोक्त संदर्भ क्रमांक एक शासन निर्णया निर्णयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस रिक्त पदे भरण्याबाबत मान्यता देण्यात आली व संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीबाबत अटी व शर्तीमध्ये सुधारणा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. तर दुसरं आहे बघा, या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यात दिनांक दोन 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 हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार भरती प्रक्रिया राबवण्याबाबत कारवाई कारवाई सुरू करण्यात आली. त्यामध्ये मुद्रा क्रमांक एक क नुसार अंगणवाडी सेविका रिक्तपदी दोन हजार बा सॉरी रिक्तपदी बारावी उत्तीर्ण व दोन वर्षाचा अनुभव असणाऱ्या सेवाज्येष्ठ अंगणवाडी मदतनीसला थेट नियुक्ती देण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. त्यानुसार बारावी उत्तीर्ण असणाऱ्या या मदतनीस यांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यात आली आहे. तर बघा, सध्याचं आपण जर पाहिलं, सध्याचं जी आरमध्ये पाहिलं तर आपल्याला त्याच्यात बारावी उत्तीर्ण असेल त्यांनाच थेट नियुक्ती देण्यात आले. पुढचं संदर्भ क्रमांक तीन आहे. तर बघा, संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रान्वये अंगणवाडी संघटना न्यायालयात गेल्याने दिनांक सत्तावीस चार दोन हजार तेवीसच्या पत्रान पत्राने अंगणवाडी भरती भरती प्रक्रियेस स्थगिती देण्यात आली होती. तर बघा, ज्या संदर्भ क्रमांक क्रमांकानुसार पत्रान्वये अंगणवाडी संघटना यांनी काय केलं होतं, न्यायालयात गेल्याने दिनांक सत्तावीस चार दोन हजार तेवीसच्या पत्राने अंगणवाडी भरती प्रक्रियेस स्थगिती देण्यात आली होती. चौथा संदर्भ आहे संदर्भ क्रमांक चारच्या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीबाबत सुधारित अटी व शर्ती तयार करून देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस नवे परिच्छेद क्रमांक एक क व ड नुसार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना असे अशा अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस पूर्वी नियुक्त झाले असतील तरच त्यांना अंगणवाडी सेविका पदावर नियु पदोन्नती द्यावी असं या ठिकाणी चौथा संदर्भ क्रमांकामध्ये देण्यात आले. बघा, जसं पदोन्नती ते होत आहे तर त्याच पद्धतीने त्याच्या जी आरनुसार पदोन्नती केली जात आहे आणि दोन हजार बावीस पूर्वी आणि दोन हजार पा बावीस नंतर ज्या मदतनीस ताई वरून पदा मदतनीस या पदावर काम करत होते आणि डायरेक्ट त्यांची थेट नियुक्ती ही बारावी बेस अटी व शर्ती लागू केले आहे. बारावी पास असेल तरच त्यांना सेविका या पदावर पदोन्नती देण्यात आले. परंतु काही अंगणवाडी सेविका ताईंनी न्यायालयात संघटनाद्वारे त्यांनी न्यायालयात गेले होते. त्या त्यांच्यानुसार सत्तावीस चार दोन हजारच्या पत्रावर अंगणवाडी भरती प्रक्रियेस स्थगिती देण्यात आली होती. म्हणजे सेवाज्येष्ठनुसार जर सेवाज्येष्ठनुसार भरती केल्या तर त्यांना मान्य आहे, कारण सेवाज्येष्ठ म्हणजे त्यांचं दहा वर्षे पूर्ण झाले असेल, सेवा दिली असेल अंगणवाडी मदतनीस म्हणून दहा वर्षे पंधरा वर्षे, आणि त्यांचे जर परम प्रमोशन झालं नसेल तर त्यांनी काय केलं होतं, कोर्टात म्हणजे कोर्ट न्यायालयात त्यांनी धाव घेतले होते आणि त्यांनी काय केलं होतं, सत्तावीस चार सत्तावीस चार दोन हजार तेवीसच्या पत्राने अंगणवाडी भरती प्रक्रियेस स्थगिती आणण्यात आली होती. आता चौथा मुद्दा आपण पाहिलं, सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक दिनांक दोन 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 हजार तेवीस पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. बघा, दिनांक दोन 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 हजार तेवीस पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी. मात्र ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस रोजी व नंतर नियुक्ती झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजी रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे इयत्ता बारावी उत्तीर्ण असणे ही शैक्षणिक अट विचारात घ्यावी असे नमूद केले आहे. तर या ठिकाणी काय म्हटलंय बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस सॉरी अंगणवाडी मदतनीस दिनांक एक आठ दोन हजार बावीस रोजी व नंतर नियुक्ती झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे म्हणजे इयत्ता बारावी उत्तीर्ण ही शैक्षणिक अट विचारात घ्यावी असे नमूद नमूद केले आहे. संदर्भ क्रमांक सहा बघा, तर संदर्भ क्रमांक सहा नव्हे कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ यांनी दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीसने आपणास निवेदन देऊन दहा दहावी उत्तीर्ण मदतनीस यांना सेवाज्येष्ठने प्र सेवाज्येष्ठप्रमाणे अंगणवाडी सेविका पदी नियुक्ती न दिल्याने अन्याय झाल्याबाबत नमूद केले. सदर निवेदनावर दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीसच्या पत्रावर योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचित केले आहेत. तर बघा, कोल्हापूर जिल्हा जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ यांनी चोवीस सहा दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसने आपणास निवेदन दे देऊन दहा दहावी उत्तीर्ण मदतनीस यांना सेवाज्येष्ठनुसार अंगणवाडी सेविका या पदावर नियुक्ती द्यावी असे त्यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. त्याच पद्धतीने तेरा नऊ दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचित केले आहेत. कारण ज्या पद्धतीने सेवा ज्येष्ठनुसार त्यांना मदतनीस ताईंना डावलण्यात आले, कारण त्यांची सेवा सेवा असेल दहा वर्ष असेल किंवा पंधरा वर्ष वर्ष झाले असेल ते किंवा वीस वर्ष झाले असेल आणि त्यांना जर पदोन्नती दिली नसेल, दहावी पास असून त्यांना बारावीची अट लावण्यात आली तर त्यांची सेवा ज्येष्ठनुसार त्यांची नियुक्ती करावी असे या निवेदनामध्ये कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी मा संघांनी मागणी केली आहे. शासन निर्णयानुसार दिनांक दोन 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 हजार तेवीस बारावी उत्तीर्ण अंगणवाडी, तर बघा जी आर शासन निर्णयानुसार जी आर दोन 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 हजार तेवीस बारावी उत्तीर्ण अंगणवाडी मदतनीस यांना सेविकापदी थेट नियुक्ती दिलेली असून त्या सेविकापदी हजर होऊन काम करत आह करत आहेत. आता संदर्भ क्रमांक दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये दिनांक एक आठ दोन हजार बावीस पूर्वी दहावी उत्तीर्ण अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती द्यायचे जा जा द्यायचे झाल्यास बारावी उत्तीर्ण मदतनीस यांना दिनांक दोन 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 हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सेविकापदी दिलेल्या थेट नियुक्ती रद्द करून, तर या ठिकाणी काय म्हटलंय बघा, बारावी उत्तीर्ण मदतनीस यांना दिनांक दोन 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 हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सेव सेविकापदी दिलेल्या थेट नियुक्ती रद्द करून दहावी उत्तीर्ण मदतनीस यांना नियुक्ती द्यावी अगर द्यावी असे याबाबत कृपया योग्य ते मार्गदर्शन मिळावे ही विनंती असं या पत्रामध्ये म्हटलं आहे. तर बघा, ज्या ताईंचं दहा वर्ष सेवाज्येष्ठ असेल, दहा वर्ष त्यांनी सेवा दिली असेल मदतनीस या पदावर आणि त्यांना ते दहावी पास आऊट असेल आणि त्यांना सेविका या पदावरती नियुक्ती दिली नाही म्हणून त्यांनी कोल्हापूर अंगणवाडी संघटनेने मागणी केली आहे की हे जे भरती केली जात आहे सेवाज्येष्ठानुसार त्यांना त्यांनाही संधी द्या आणि त्यांचंही प्रमोशन करा असं मागणी करण्यात आले. आपण सर्व जसं त्यांचं जसं अपडेट देण्यात आलं होतं महिला बाल विकास विभागाकडून, त्या अपडेटनुसार ते भरती करावी आणि सुधारित जे निवेदन देण्यात आले त्यांचं असं म्हणणं आहे की दहा वर्ष सेवा दिली असेल किंवा सेवाज्येष्ठ असेल त्या व्यक्तीला, त्या महिलांना डायरेक्ट सेविका या पदावरती नियुक्ती द्यावी असं या पत्रामध्ये म्हटलं आहे. तर बघा, आपला विश्वासू आपला विश्वासू शिल्पा पाटील, जिल्हा कार्य कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूरचे हे परिपत्रक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सर्व ताईंना समजेल आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये जे दहावी पास असेल आणि सेवा ज्येष्ठ असेल ताई, त्यांना अजूनपर्यंत प्रमोशन मिळालं नसेल आणि त्यांचं बारावी लावलं असेल, त्यांचं दहावी एज्युकेशन झालं असेल आणि सेवा ज्येष्ठ असेल, त्यांचं दहा वर्ष कंप्लीट सेवा दिली असेल आणि त्यांना प्रमोशन दिलं नसेल तर तेही.